नमस्ते, ShaskiyayojanaaA2Z या चॅनेल्समधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा महिलांनो, एक ताजी अपडेट आली आहे. 10 ऑक्टोंबरपर्यंत सर्वांना पैसे येणार आहेत आणि ज्यांना कोणाला आले नाहीत पैसे अशा लोकांचे नावं, अशा लोकांना कोणाला येणार नाहीत, तर हे आपण चेक करूया. आपण प्रत्येकाला बघून घेऊ शकतो की अनेक लोकांना बघा अनेक प्रॉब्लेम आले आहेत या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. बऱ्याचशा लोकांना याचा लाभ भेटला नाही. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, पण अद्याप त्यात 10,000 महिलांना वंचित राहावं लागलं आहे योजनेपासून. म्हणजे त्यांनी एक तर फॉर्मच भरले नाहीत किंवा भरलेले फॉर्म त्यांना काही पूर्तता म्हणजे मॅसेज देखील नाही, पण फॉर्म त्यांनी भरल्यात. मग त्यांनाच माहीत नाही की ऑनलाईनवाल्यांनी त्यांचे फॉर्म नक्की भरलेत का तसेच राहून गेलेत, स्कॅन केलेत का नाही, अपलोड केलेत का नाही डॉक्युमेंट, याची देखील खबरबात त्यांना नाही आहे. तरी महिलांनो, लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यात अद्याप भरपूर महिला राहिल्या आहेत वंचित, की त्यांना हे पैसे मिळाले नाहीत. अनेक जणांना मॅसेज आलेत मंजुरीचे, पण त्यांच्या खात्यात पैसे जमा नाहीत. हा टेक्निकल इश्यू आहे. यामध्ये तुमचं अकाउंट 1 किंवा 2 असतील तर दुसऱ्या अकाउंटला जमा झाले असतील, पण तुम्ही मॅसेज आल्यानंतर चेक करा, नसेल तर तुम्ही पोस्ट खात्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये आपलं खातं ओपन करा आणि त्यामध्ये सर्व योजनांचा लाभ भेटेल, डायरेक्ट बेनिफिट अकाउंटमध्ये तुमच्या भेटेल. तरी महिलांनो जागरूक व्हा. 40 लाख महिलांच्या आसपास अर्ज मंजूर आहेत, त्यांना मॅसेज आलेत पण पैसे नाही, अशी कथा आहे. तरी अनेकांना पैसे शासन रोज डेली अपडेट देत आहे की रोज पैसे थोड्या थोड्या लोकांना दिले जात आहेत. तरी तुम्हाला 10 ऑक्टोंबरपर्यंत पैसे जमा झाले नाहीत तरी तुम्ही स्वतः तुमचे फॉर्म फिलअप झाले आहेत का बघा. नवीन फॉर्म भरणाऱ्यांनी काळजी घ्या की आपला फॉर्म भरला आहे का, सबमिट केला आहे का, तसाच ठेवून घेतला आहे ऑनलाईन सेंटरमध्ये, हे चेक करा. पेंडिंगमध्ये अर्ज आहे तो अप्रूव्ड झाला आहे का, लोड झाला आहे का व्यवस्थित, हेही काळजी घ्या. आणि त्याचे रिसीट घ्या तुमच्याकडे की मॅसेज जो आहे तो मला फॉर्म अपलोड सक्सेस झाल्यावर त्याची प्रिंट येते की एक मॅसेज येतो तुम्हाला की अप्रूव्डचा म्हणून, तर तो मॅसेज तुमच्याकडे ठेवून घ्या, ती प्रिंट तुमच्याकडे ठेवून घ्या, तर तुमचा फॉर्म भरला आहे. काही जणांचे असेही प्रॉब्लेम्स आहेत, फॉर्म भरून देखील खात्यात पैसे नाहीत, म्हणजे त्यांचा बँकेच्या अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, बँक सेडिंगमध्ये नाव नाही आहे, त्यामुळे त्यांना हा प्रॉब्लेम येतोय. तरी तुम्ही या सर्व गोष्टीच्या मधून, या तकतकमधून बाहेर पडण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खातं खोला, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल.
अनेक महिलांना पैसे मिळाले नाहीत, अनेक महिलांना दिवाळी ऑफर, अनेक महिलांना ताबडतोब पैसे आले. परवा 1500 आले, नंतर त्याच्यानंतर 2 दिवसांनी लगेच 3000 रुपये आले. अनेक महिलांना व्यवस्थित आले, ज्यांचे डॉक्युमेंट त्यांनी व्यवस्थित अपलोड करून दिले आहेत, अशा लोकांना त्याचा फायदा बेनिफिट झाला आहे. या योजनेसाठी 21 ते 55 किंवा 60 वयापर्यंतचेच अर्ज चालत आहेत. संजय गांधी निराधार, श्रावण बाळ या पेन्शनधारकांनी देखील हे अर्ज भरले आहेत आणि त्यांचे अर्ज बाद झाले आहेत आणि त्यांना पेन्शनही भेटेना झाली. अनेक लोकांना संजय गांधी पेन्शन 2 महिन्यापासून थटली आहे, कारण त्यांनी हे लाडकी बहिणी योजनेचे फॉर्म भरले आहेत, त्यामुळे त्यांना टेक्निकल हा प्रॉब्लेम येत आहे. तरी कृपया करून तुम्ही एक पेन्शन घेत आहात तर तुम्ही लाडकी बहीण योजनेची पेन्शन घेऊ शकत नाही आणि त्याला वयमर्यादा फक्त 65पर्यंत आहे लाडकी बहीण योजनेची आणि संजय गांधी श्रावणबाळ योजनेची 65च्या वर आहे. तर महिलांनो, असं पुन्हा करू नका, कारण तुमच्याच त्या पेन्शनवरती प्रॉब्लेम येऊ शकतो. ती पेन्शन तुम्हाला कायमस्वरूपी मिळते आहे. ही लाडकी बहीण योजना किती दिवस याचा लाभ मिळणार आहे माहीत नाही, पण शासनाने जाहीर केल्याप्रमाणे 5 वर्ष तरी आपल्याला हा लाभ भेटणार आहे. पण संजय गांधी निराधार पेन्शन हे कायमस्वरूपी आहे. तर तुम्ही थोडक्या दिवसासाठी त्या पेन्शनवरती किंवा त्या खात्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, तर तुम्ही जागरूक राहा आणि फॉर्म भरण्याचं कॅन्सल करा. या महिन्यात ज्यांचे फॉर्म राहिले आहेत, रिजेक्टेड आहेत, अप्रूव्ड झाले नाहीत किंवा पेंडिंग आहेत, या लोकांनी खबरदारी घेऊन स्वतःची काळजी घेऊन ऑनलाईन आपण फॉर्म सबमिट करा किंवा ऑफलाईनसुद्धा फॉर्म देण्याची सोय केली आहे. अंगणवाडी सेविकेकडे आपण ते फॉर्म देऊ शकता. अनेक महिलांना अशी बातमी आहे की मोबाईल मिळणार आहे. हा मोबाईल तर मिळणारच आहेत, अनेक गिफ्ट शासन ठेवत आहे. या दिवाळीपर्यंत आपल्याला अनेक योजनांचाही लाभ भेटणार आहे. तरी महिलांनो जागरूक व्हा आणि ज्यांना कोणाला पैसे आले नाहीत त्यांनी कमेंटमध्ये सांगा की आले नाहीत म्हणून. ज्यांचे खाते व्यवस्थित आहे, ज्यांचे डॉक्युमेंट दिलेत त्यांना पैसे जमा झालेत. कोणाकोणाला किती रुपये जमा झालेत सांगा. 1500 रुपये कोणाला जमा झालेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा. ज्यांना 4500 रुपये जमा झालेत त्यांनीही सांगा. आणि कोणाला 7000 रुपये, 7500 जमा झालेत अशांनी देखील सांगा, जेणेकरून तुम्हाला लाभ भेटतो हे आमच्या लक्षात येईल आणि तुम्ही कोणीही वंचित राहणार नाही, कोणती बहीण वंचित राहणार नाही. आणि कोणाचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे, कोणाचा अप्रूव्ड झाला आहे, कोणाचा टेक्निकल इश्यूमध्ये आहे, कोणाचा सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे फॉर्म सबमिट होत नाही, अशांनी सर्व कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा. आपल्या प्रत्येकाचे प्रश्न कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला 1500 भेटले त्यांनी भेटले म्हणून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कारण भरपूर महिला आहेत की ज्यांना लाभ भेटला नाही आहे, 40,000च्या आसपास महिला आहेत त्यांना लाभ भेटला नाही आहे, तर कृपया करून हा व्हिडिओ तिथंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या महिलांना मुदत वाढवली आहे फॉर्म भरण्यासाठी. 31 ऑक्टोंबरपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. तर हा पूर्ण महिना आपल्याकडे आहे, तर फॉर्म भरा, काळजीपूर्वक भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आपलं बँक खात्याचा प्रॉब्लेम असेल तर अगोदरच पोस्टामध्ये खातं ओपन करून घ्या आणि ही योजनेचा लाभ घ्या. अर्ज भरा व्यवस्थित आणि सीडिंगमध्ये नाव लिस्टमध्ये आहे का चेक करा बँकेच्या, आणि मग तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. अनेक महिलांची शंका अशी आहे की मी फॉर्म सप्टेंबरमध्ये भरला आहे पण मला ऑगस्टचे पैसे, जुलैचे पैसे भेटतील का? तर नाही महिलांनो, जर तुम्ही त्या अगोदर फॉर्म भरलाच नसेल, फक्त सप्टेंबरलाच पहिल्यांदा भरला असेल तर तुम्हाला केवळ सप्टेंबरचेच पैसे भेटणार आहेत. आणि ज्यांनी जूनपासून योजना चालू झाली आहे त्यांनी फॉर्म भरला पण रिजेक्ट झाला, मग त्यांनी परत भरल्यावर तो अप्रूव्ह झाला, अशाच लोकांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे भेटणार आहेत. काळजीपूर्वक ऐका आणि याची दखल घ्या आणि कोणत्याही संभ्रमात राहू नका. तर आपल्याला प्रत्येकाला पैसे भेटणार आहेत आणि भेटण्याचा हाच हेतू आहे की आमचा, की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि नक्कीच या व्हिडिओद्वारे एकमेकांना मदत करा. डॉक्युमेंट कोणाचे राहिले असतील त्यांची द्या. हा महिना पूर्ण वाढवला आहे कागदपत्र देण्यासाठी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला अनेक फायदे देत आहे शासन, तर त्याचा फायदा घ्या तुम्ही. भरपूर लोकांचे पैसे अकाउंटला आले नाहीत, मॅसेज आले आहेत पैसे जमा झालेत म्हणून, पण बँकेत जमा झाले नाहीत. तर तुम्ही बँकेत जाऊन चेक करा. नक्की तुमचे दोन अकाउंट असतील तर दोन्ही अकाउंटला चेक करा कोणत्या खात्यात पैसे जमा झालेत. नसतील झाले तर कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या एरियात अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे ही तक्रार लेखी द्या आणि त्याची पोच घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा उत्तर मिळेल आणि तुम्हाला त्याचं निदान सापडून पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. कृपया करून आपण दिलेल्या कागदपत्रांची पूर्तता बरोबर आहे का हे चेक करा. बऱ्याचशा महिला आधार कार्ड दुसऱ्यांचं देत आहेत, फॉर्म तिसऱ्यांचा आणि सह्या दुसऱ्याच महिला करत आहेत. तर याही गोष्टीमध्ये अनेक फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, कारण की बऱ्याचशा महिलांनी समजा मुलगीनं आईचा फॉर्म भरला असेल, स्वतः घेऊन गेले असेल तिच्या सह्या करून घेऊन, तर तिथेही सही मिसमॅच होते आणि स्कॅनिंग होताना प्रॉब्लेम येतो, सहीमध्ये फरक दाखवतो, मग बँक तुमचे पैसे देत नाही. अनेक अशा गोष्टी आहेत, तर दखल घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.